लाड पांगे समन्वय समिती वारसा हक्क संघटना अंबाजोगाई शाखेच्या वतीने आज स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेजचे जे डीन आहेत आणि त्यांचं जे पूर्ण शिष्टमंडळ आहे, लाडपांगे समिती असेल, प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांच्यासोबत आज समन्वय समिती वारसा हक्क संघटना अंबाजोगाईच्या वतीने एक बैठक झाली. आणि या बैठकीचा विषय जो होता तो हा आहे की लाडपांगे समितीच्या आणि जेवढे काही सफाई कर्मचारी आहेत, सफाई कामगार त्या काळातले होते 1975 ते 2024 पर्यंतचे, त्या सर्वांच्या वारसांना या ठिकाणी जॉबला घेण्यात यावे, नोकरी परमनंटली त्यांना देण्यात यावी, या उद्देशाने या ठिकाणी एक मीटिंग आज समन्वय समितीच्या वतीने वारसा हक्क समन्वय समितीच्या हातीने घेण्यात आली. डीन साहेबासोबत एक शिष्टमंडळ या ठिकाणी भेटलं आणि फक्त एक गोष्ट या ठिकाणी खूप महत्वाची आहे आणि ती ही आहे की ज्या ज्या वेळेस आपण सरकारला कुठलं तरी मागण्याचा प्रयत्न करतो, त्या त्यावेळेस सरकार कुठल्या तरी, प्रशासन कुठल्या तरी गोष्टीमध्ये अडवण्याचा त्याला प्रयत्न करतंय. परंतु आज घडीला जी मिटिंग झाली, या मिटिंगमध्ये डीन साहेब, धपाटे सर असतील, कचरे सर लाडपांगे समितीचे असतील आणि एओ असतील, त्यासोबतच त्यांचे हेड क्लार्क असतील, या सर्वांनी मिळून आज हे आश्वासन दिलेलं आहे की जे जीआर 2023ला आलेलं आहे, ज्याच्यामध्ये सर्व धर्मीय सर्व सफाई कर्मचाऱ्यांना या ठिकाणी जॉब देण्यात यावा, या भावनेतून जे काही जीआर आलेला आहे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, या भावनेने डीन साहेबांनी आज एक लिखित स्वरूपात तात्काळ एक प्रत 3 वाजेपर्यंत या वारसा समितीला देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि तीच जी प्रत आहे ती प्रशासनाला, शासनाला पाठवून त्याच्यावर मार्गदर्शन मागून तात्काळ या लोकांची भरती करून देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे.